बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. श्री क्षेत्र पारेगाव ते श्री क्षेत्र विठ्ठलाचे कोटमगाव पायी दिंडी सोहळ्यास यंदा तेरावे वर्ष पूर्ण झाले आहे. सालाबादप्रमाणे आषाढी एकादशीच्या शुभमुहूर्तावर श्री क्षेत्र पारेगाव ते श्री क्षेत्र कोटमगाव विठ्ठलाचे या ठिकाणी एकदिवसीय पायदिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात येते. यावर्षी पायदिंडी सोहळ्याचे हे तेरावे वर्ष असून मोठ्या भक्तिभावात विठ्ठल नामाचा जयघोष करत पारेगाव येथील विठ्ठल रुक्माईच्या मंदिरापासून या दिंडीचे प्रस्थान केले जाते. येवला मार्गे ही दिंडी कोटमगाव विठ्ठलाचे या ठिकाणी जाऊन या ठिकाणी विनापूजन केले जाते. यावर्षी दिंडीचे विनेकरी हरिभक्त पारायण बाबूलाल गुजर हे होते. यांच्यासह गावातील तरुण, आबालवृद्ध, महिला मोठ्या संख्येनं वारीत समाविष्ट झाल्या होत्या. एस के नाईन येवला न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला. सहकार क्षेत्रात अग्रगण्य असलेली कै नारायणराव पवार नागरी सहकारी पतसंस्था घेऊन आली आहे सोने तारणावर आकर्षक व्याजदर दिनांक एक जूनपासून. अधिक माहितीसाठी आजच भेट द्या कै नारायणराव पवार नागरी सहकारी पतसंस्था, शनी पटांगण, येवला. आपले विनीत चेअरमन आप्पासाहेब खैरनार, कार्यकारी संचालक संभाजीराजे पवार, व्यवस्थापक ए आर तांबोळी व सर्व संचालक मंडळ, येवला.